हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाची स्वयंपाक बनवण्याची किंवा एखादा पदार्थ बनवण्याची थोडीफार वेगळी पद्धत असते. आज आपण इथे एकदम चमचमीत आणि एकदम खरपूस सुरमई कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही सुरमई बनवताना त्यामध्ये आपण हिरवं वाटण देखील वापरणार आहोत. या वाटणामुळे आपल्या सुरमईला अजूनच छान अशी टेस्ट येणार आहे. मी ज्या पद्धतीने सुरमई फ्राय बनवते त्या पद्धतीने मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हिरवं वाटण बनवतोय, त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये मी तीन ते चार एवढ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला अद्रक टाकायचं आहे. इथे आपण ओली जी हळद असते ती वापरणार आहोत. या ओल्या हळदीमुळे आपल्या पदार्थाला खूप छान अशी चव येते. त्याचबरोबर मुठभर कोथिंबीर आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि लसणाच्या पाकळ्या मी यामध्ये टाकलेल्या आहेत. यामध्ये पाणी न घालता असंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं हिरवं वाटण हे बनून तयार झालेलं आहे. त्यानंतर आज आपण ही सुरमई फ्राय बनवण्यासाठी अगदी बेसिक असे मसाले वापरणार आहोत. त्याचबरोबर तिखट मीठसुद्धा वापरणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो एवढी सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित निथळूनसुद्धा घेतलेली आहे, जेणेकरून आपल्या या सुरमईला मसाल्याचं छान असं कोटिंग होईल. त्यानंतर यामध्ये आपण आता पावडर मसाले टाकणार आहोत. इथे मी एक चमचा एवढी जिरे पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर धना पावडर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. इथे मी एक एक पावडर करून यावरती टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही सर्व मसाले एकत्र करून ते सुद्धा यावरती टाकले तरी सुद्धा चालणार आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक चमचा गरम मसाला मी यावरती टाकलेला आहे. यानंतर सुरमईला कलर छान यावा यासाठी एक मोठा चमचा एवढी काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर आपल्या चवीनुसार यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. इथे मी दोन चमचे एवढी लाल मिरची पावडर यामध्ये टाकलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा एवढं मीठ यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा एवढी हळदसुद्धा टाकायची आहे आणि इथे मी अर्धा लिंबू यावरती पिळून घेणार आहे. या पद्धतीने सर्व मसाले लावून आपण याला मॅरिनेट करून सुद्धा ठेवू शकतो. यामुळे या मच्छीची चव अजूनच खूप छान लागते. तर इथे आपण हे हिरवं वाटणसुद्धा यामध्ये वापरणार आहोत. त्यानुसारच यामध्ये आपल्याला मिरची पावडर आणि मीठ यामध्ये टाकायचं आहे. हे सर्व मसाले आणि हिरवं वाटण यामध्ये टाकल्यानंतर या सुरमईच्या तुकड्यांना ते छान असं लावून घ्यायचं आहे. सर्व ठिकाणी हे व्यवस्थित लागेल असं हाताने याला छान असं लावून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा किलो एवढी सुरमई घेतलेली आहे. यामध्ये तीन तुकडे आलेले आहेत आणि हे मीडियम आकारामध्ये मी कट करून घेतलेले आहेत. जास्त जाड पण ठेवायचे नाहीत किंवा मग जास्त पातळसुद्धा ठेवायचे नाहीत. आता याला सर्व मसाले व्यवस्थित लावून झालेले आहेत. आता मी हे मॅरिनेट होण्यासाठी बाजूला ठेवून दिलेलं आहे. मी एका प्लेटमध्ये दोन चमचे एवढा रवा घेतलेला आहे. इथे आपण बारीक रवा किंवा मग थोडा जाडसर रवा असतो तो सुद्धा वापरू शकतो. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन चमचे एवढं तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर एक चमचा एवढी मिरची पावडर यामध्ये मी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा एवढी हळद टाकायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा एवढं मीठ यामध्ये टाकलेलं आहे आणि हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये आपण मच्छी कोट करून घेणार आहोत. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. मच्छी आपली छान अशी मॅरिनेटसुद्धा झालेली आहे आणि त्याचं कोटिंगसुद्धा आपलं इथे रेडी आहे. आता यातील मच्छी घेऊन रवा आणि तांदळाच्या या मिश्रणामध्ये हा पीस आपल्याला छान असा घोळून घ्यायचा आहे. सर्व ठिकाणी हे कोटिंग व्यवस्थित व्हायला हवं असं आपल्याला पाहायचं आहे. आणि इथे आपलं तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपल्याला मच्छीचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे, जास्त हाय किंवा जास्त लो सुद्धा ठेवायची नाही. यावरती वरून सुद्धा मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि याला थोडंसं आजूबाजूला सरकवत आपण ही मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. या पद्धतीने जर आपण आजूबाजूला असं सरकवलं तर ती करपतसुद्धा नाही, शिवाय ही साईडने देखील छान अशी भाजली जाते. एक बाजू छान अशी फ्राय झालेली आहे असं वाटल्यानंतर तिला आपण पलटी करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही याची एक बाजू अगदी खरपूस अशी फ्राय झालेली आहे. ही मच्छी फ्राय करण्यासाठी वरून कोटिंग करताना यामध्ये आपण रवा आणि तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. यामुळे ही मच्छी एकदम खुसखुशीत आणि खमंग अशी भाजून तयार होते. ही मच्छी दोन्ही साईडनी छान अशी फ्राय झालेली आहे आणि हा तुकडा थोडा मोठा होता त्यामुळे इथे मी दोन ठिकाणी याला असं पकडलेलं आहे आणि अलगद आपल्याला ही काढून घ्यायची आहे, जेणेकरून ही तुटणार नाही. इथे पाहू शकता तुम्ही आपली छान अशी मच्छी फ्राय झालेली आहे. त्याच पॅनमध्ये मी अजून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि याच पद्धतीने आपल्याला राहिलेली मच्छीसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे. या पद्धतीने असं आपल्याला छान असं कोटिंग करून घ्यायचं आहे आणि या पॅनमध्ये टाकायचे आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपण ही मच्छी फ्राय करण्यासाठी अगदी कमी तेल वापरलेलं आहे. अगदी कमी तेलात सुद्धा ही मच्छी दोन्ही बाजूनी छान अशी फ्राय होते. शिवाय हे वरून लावण्यासाठी आपण जे कोटिंग बनवलं होतं त्यामध्ये आपण हळद, मिरची पावडर आणि मीठ सुद्धा वापरलेलं आहे. त्यामुळे या मच्छीला वरच्या बाजूने देखील अगदी छान असा कलर येतो. इथे पाहू शकता तुम्ही एका बाजूनी ही मच्छी छान अशी फ्राय झालेली आहे आणि आपण ती पलटी करून घेतलेली आहे. जेव्हा आपण मच्छी धुतो तेव्हा त्यातील पूर्ण पाणी निथळून घ्यायचं, म्हणजे आपल्या मच्छीला छान असं कोटिंग होतं. ही मच्छी धुण्यासाठी मी मीठ आणि लिंबू वापरलं होतं. मच्छी धुण्यासाठी तुम्ही काय वापरता हे मला कमेंट करून नक्की सांगा. मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे, जेणेकरून आतपर्यंत ती छान अशी शिजली जाते आणि आपण यातील पाणी पूर्ण निथळून घेतल्यामुळं ती ओलसरसुद्धा होत नाही आणि त्यामुळे ती तुटलीसुद्धा जात नाही. इथे पाहू शकता तुम्ही आपली मच्छी ही दोन्ही बाजूनी छान अशी फ्राय झालेली आहे. शिवाय याला कलर देखील अगदी छान आलेला आहे आणि हे भाजताना आपण रवा आणि तांदळाचं पीठ वापरलं होतं, त्यामुळे अगदी कुरकुरीत अशी मच्छी आपली तळून झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण ती काढून घेणार आहोत. याच पद्धतीने राहिलेले सर्व पीससुद्धा मी फ्राय करून घेतलेले आहेत. ही मच्छी आपण भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबत तर खाऊ शकतो. शिवाय हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने आपल्याला ही मच्छी अशीच खायला देतात लिंबू आणि कांद्यासोबत, तशीसुद्धा ही मच्छी खायला खूप छान लागते. तुम्हीसुद्धा या पद्धतीने सुरमई फ्राय नक्की बनवून पहा आणि कशी झाली आहे ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.